रूढी परंपरेनुसार होम प्रदीपन सोहळ्यासाठी लागणारं मणिमंगळसूत्र थोबडे यांच्या वाड्यात गाठवण्यात येऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण करण्यात आली.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक तेरा जानेवारीपासून अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. रविवारी चौदा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा पार पडला. सोमवार दिनांक पंधरा जानेवारी हा यात्रेतील तिसरा दिवस होता, तो म्हणजे होम प्रदीपन सोहळ्याचा. होम मैदानावर सायंकाळी होम प्रदीपन आणि वासराच्या भाकणुकीचा कार्यक्रम होता. यासाठी लागणारं साहित्य आणि वस्तू प्रथा परंपरेनुसार मल्लिकार्जुन मंदिराजवळील थोबडे यांच्या मूळ वाड्यातून यात्रेचे मानकरी तसंच झोळीधारक यांना देण्यात येतात. हे साहित्य आणि वस्तू स्वर्गीय महेश उर्फ मुन्ना थोबडे यांचे चिरंजीव मानकरी सिद्धेश थोबडे यांच्या उपस्थितीत देण्यात आल्या. दरम्यान रूढी परंपरेनुसार होम प्रदीपन सोहळ्यासाठी लागणारं मणिमंगळसूत्र हे थोबडे यांच्या मूळ वाड्यात गाठवण्यात आलं. सुईचा वापर न करता हे मंगळसूत्र गाठवण्यात येतं. याला मोठं महत्त्व असून सोमवारी दुपारी सुप्रिया सिद्धेश थोबडे, सिद्धिदा आबिद पालेगार, त्रिनेत्रा राहुल संकनूर, ऐश्वर्या संतोष खुबा, निकिता प्रतीक माशाळे आदींनी हे मणिमंगळसूत्र गाठवून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली. यावेळी अंजली निलेश झुंजा, वंदना दीपक धुम्मा, यात्रेचे मानकरी सिद्धेश थोबडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यासाठी तसंच यात्रेतील धार्मिक विधींसाठी लागणारं साहित्य, वस्तू या श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं यात्रेपूर्वी घेण्यात येऊन त्या थोबडे यांच्या मूळ वाड्यात ठेवण्यात येतात आणि या सर्व साहित्यांचं, वस्तूंचं वाटप हे यात्रेपूर्वी दिनांक अकरा जानेवारीपासून ते यात्रा संपेपर्यंत म्हणजे सोळा जानेवारीपर्यंत अर्थात कप्पडकळीपर्यंत वाटप करण्यात येतं. यंदाच्या वर्षी तेरा जानेवारीपासून यात्रा होती, यामुळं बारा जानेवारी रोजी हे साहित्य वाटप करण्यास सुरुवात झाली. जवळपास तीनशेहून अधिक वस्तू आणि साहित्यांचा यात समावेश असतो. मल्लिकार्जुन मंदिराजवळील थोबडे यांच्या वाड्यातून हे साहित्य आणि वस्तू मानकऱ्यांना देण्याची प्रथा परंपरा ही पिढ्यानपिढ्या चालत आली असून सध्या सिद्धेश थोबडे ही प्रथा परंपरा समर्थपणे सांभाळत आहेत. शिवयोगी सिद्धरामेश्वरांची सेवा अर्पण करण्याचं भाग्य आपल्याला या माध्यमातून मिळतं, जे मनाला वेगळं समाधान आणि आनंद देणारं असतं. अशीच सेवा आमच्या हातून अखंडपणे घडत राहावी अशा भावना या निमित्तानं मानकरी सिद्धेश थोबडे यांनी व्यक्त केल्या.